सेवित सब संत
याच नगर. छान. तुकोबाराय म्हणतात की मला माझं आता माहेर सापडलंय. कोणतं माहेर आहे संतांचं? पंढरपूर आहे. आणि तिथं आल्यानंतर काय झालंय तर भेटी रखुमाईच्या वरा, ज्या रुक्मिणीचा जो पती आहे, जो विठ्ठल आहे, जे परब्रह्म आहे, जे सावळ रूप आहे, आणि ते आता मला भेटलंय. मग आता ते भेटल्यानंतर मी माझ्या आता माझ्या जीवनाला इतका आनंद झालाय, कारण आपल्या कुठल्याही सासूरवाशीन मुलीला एकदा तिला असं वाटत असतं की इकडं मला खूप जायचे, म्हणजे आता नाही हं, आता सुनवास आहे, पण ज्यावेळी सासूरवास होता त्यावेळची ही गोष्ट, कारण तुकोबारायांच्या काळातली ना, त्यावेळी प्रत्येक मुलीला सासूरवास सासरी असायचा. तिला असं वाटायचं मी कधी माहेरी जाईन, कधी माहेरी जाईन. आणि माहेरी गेली की एकदा आई वडिलांना भेटली की तिला समाधान वाटायचं. ती लगेच बोलत नव्हती, फक्त भेटलं की तिला आनंद वाटायचा. आणि मग ती हळूहळू आपले सुखदुःख आपल्या आई वडिलांना सांगत होती, पण भेटल्याचा आनंद होता. तसा तुकोबाराय म्हणतात की आलो निजाच्या माहेरा आणि भेटी रखुमाईच्या वरा, त्या पांडुरंग परमात्म्याला भेटलो आणि माझ्या जीवाला इतका आनंद झाला. आणि मग आम-, आमच्या दोघांची भेट झाल्यानंतर काय झालं, अभंगाचं तिसरं चरण.
हे परिहार झाला, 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 परिहार झाला.
मागीला.
तुकोबाराय म्हणतात की परिहार झाला अवघ्या दुःखांचा माघिला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. आता परिहार झाला म्हणजे काय झालं, तर ज्यावेळी एखादी सासूरोशीन मुलगी आहे ती आपल्या आई वडिलांना आली की ती आपलं घरचं जे सुख दुःख आहे ते सांगत असते. परंतु वडिलांजवळ गेली की वडिलांना काय वाटतं, वडिलांना सगळं माहिती असतं, माझ्या मुलीला तिकडे किती सुख आहे किती दुःख आहे. आपल्या गावचा जर एखादा माणूस आपल्या मुलीच्या गावी जाणार असेल तरी आपले वडील सांगतात की बाबा माझी ताई तिथे दिलेली आहे, तू थोडी चौकशी करून ये रे माझ्या मुलीची, किती सुखामध्ये आहे का, ती सासरी कसे नांदते, तिचं खाणं पिणं तिला वागवणं व्यवस्थित आहे का, असं वडील सांगतात. आणि वडिलांना ते जे लोक गेलेले असतात ते सांगतात की तुमच्या मुलीला किती सासूरवास आहे, तिचं परिस्थिती काय आहे, हे सगळं सांगतात. हे वडिलांना माहिती असतं. तरी पण वडिलांची इच्छा काय असते की माझ्या मुलीने तिच्या तोंडाने सांगावं मला की बाबा मला असं असं दुःख आहे, बाबा मला असं अशी माझी परिस्थिती आहे. तसं जसं आता एखादं बाळ आहे ते आई त्याला सहज उचलून कडेवर घेते का? जेव्हा ते खूप रडतं त्यावेळेस आई त्याला कडेवर घेते. तसं पांडुरंग परमात्मा आहे तुकोबाराय म्हणतात की मी तिथं गेलो की मी काय करतोय, माझी सगळी दुःख तिथं गेलं की माझा परिहार होतो, म्हणजे माझ्या सगळ्या दुःखांचं निवारण होतंय. आणि सगळ्या दुःखांचं निवारण झालं की अवघ्या दुःखाचा मागीला परिहार झाला, अवघ्या दुःखाचा मागीला म्हणजे माझा तिथं गेल्यावर काय होतोय तर परिवार परिहार होतोय. मी त्या पांडुरंग परमात्म्याला भेटतो, सगळे सुख दुःख त्याला सांगतो आणि मग माझे सगळे दुःख तिथं संपून जातात. कारण आई वडील माझ्या सगळ्या दुःखाचा ते नाश करतात आणि मला सुखाची प्राप्ती करून देतात. आणि अशा या पांडुरंग परमात्म्याकडे तुकोबाराय गेले आणि तुकोबाराय गेल्यानंतर त्यांना हा सगळा अनुभव आला. मग आपणही सगळेजण आता एक क्षणापुरतं त्या पांडुरंग परमात्म्याकडे पंढरपूरला जाऊया आणि त्या पांडुरंगाचं खूप गोड भजन करूया. सर्वांनी हाताने टाळी आणि मुखाने नाम घ्या.
सगळ्यांनी भजन करा, भजन करा, टाळी वाजवा. तुकोबाराय म्हणतात की परिहार झाला अवघ्या दुःखाचा माघिला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. एक सुंदर तुकोबाराय उदाहरण देतात की समजा एखादी स्त्री, तिचा प्रसूतीचा काळ जवळ आलेला आहे आणि तिला त्या प्रसूती वेदना होत आहेत आणि आता काही क्षणात तिची ती प्रसूत होणार आहे, परंतु त्यावेळेस तिला किती वेदना होतात, त्या खूप त्या वेदना असतात की नवमास कष्टलासी दहाव्याने प्रसूत झाली, नाही का, एताची कर्मनाळ तुझी मान अडकली, आकांतये जननीये धाय मोकली, नाही का, परी त्या स्मरे त्या हरिहरा कृष्ण ध्याय माकुली.
ह्या ही माऊली. आणि ती माऊली कशी करते तर इतका तिला आकांत होत असतो, प्रचंड वेदना. आता जेवढ्या पण माझ्या माता भगिनी आहे, आम्ही ज्या पण सगळ्या स्त्रिया आई झालोय त्या प्रत्येक आईला माहिती की प्रसूती वेदना किती भयंकर आहे. आणि या वेदनेच्या वेळी तिला जे दुःख होतं, परंतु काही क्षणात ती प्रसूत होते आणि तिच्या बाळाच्या रडण्याचा आवाज तिच्या कानावर येतो. आणि बाळाच्या रडण्याचा आवाज कानावर आला की अवघ्या दुःखाचा मागीला प्रत्येक नऊ महिन्यापासून जे तिने दुःख भोगलेलं आहे, पहिल्या महिन्यापासून तर नऊ महिने तिचे नऊ दिवस पूर्ण भरस्तोपर्यंत अख्ख्या दुःख ती विसरून जाते. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तसं मला होतंय, जसं त्या प्रसूत होणाऱ्या महिलेला होतंय ना, तशी माझी अवस्था आहे की जे पण काही माझ्या जीवनामध्ये दुःख आहे ते माझ्या पांडुरंग परमात्म्याला पाहिलं की ते माझं मी दुःख विसरून जातो. म्हणून मला काय होतंय की आता मग माझी वाणी ना, जी माझे जे शब्द आहेत, माझी जी वाणी आहे, आता ती त्या पांडुरंगा वाचून दुसरं काहीच पाहत नाही, दुसरं तिच्या जीवनामध्ये तिला त्या वाणीला दुसरं काही सुचत नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे वाणी, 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 तुका म्हणे वाणी. गेली आता घेऊ धनी, गेली आता घेऊ धनी, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा.
सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती. वेळ झाला उभा पांडुरंग,
वैकुंठाचे रंग बोलावे, वैकुंठाचे रंग बोलावे.
अंतकाळी
श्री ज्ञानदेव तुकाराम
हरिनाथ भगवान की ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय,
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल
महाराज तुम्ही
आरती पेटवा, आरती.
आरतीची तयारी करा तोपर्यंत. आज या मातेच्या पुण्यस्मरणानिमित्त मला लाभलेले तुम्ही सर्व श्रोतेजन, तुम्हा सर्वांचे आभार. माझ्या सगळ्या गायक बंधूंचे आभार. साऊंड सिस्टीमवाल्या दादा.
प्रगट पुरुष बोले विश्व ब्रह्माची केले रामा जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य गीता सेवती साधू संत मनोविधिला माझा आरती ज्ञान राजा. भारत तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण कारिले तैसे तुकोबाचे हा भंग रक्षिले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती काय दाखवी आम्हा आरती तुकाराम. तुका फुलनेसी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती पाहिला कवी आरती तुकाराम. घालीन लोटांगण वंदन चरणा डोळ्यांना पाहिन रूप तुझे हृदय आलिंगन आनंद तुझे भाव वाळे श्री रमा.
भक्तने ते एक तुझ प्रती आहे.
देशी तरी पाहे पांडुरंगा.
या संताशी निर्वीची मजते.
अनेक न तुझे न काही मागो देवा.
तुका म्हणे आता उदार तू होय.
माझ ठेवी पळे संताची या.
या संताशी निर्वीची मजते.
अनेक न तुझे न काही मागो देवा.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
देव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
एक एक.